भावांनो, आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन बोलतोय. विषय आहे सौर पॅनलचं नुकसान आणि त्यासाठी मिळणारी भरपाई. राज्यात मागील काही आठवड्यापासून पावसाळ्याची असते सुरुवात, सोबत आलेले वादळी वारे आणि अचानक पडणारा पाऊस यामुळे शेतकऱ्यांना अनेक सोलार पंपाचे नुकसान झाले आहे. अनेक शेतकऱ्यांनी कष्ट करून आपल्या शेतात सौर पंप बसवले होते. महावितरण मागेल त्याला सोलार पंप या सरकारी योजनामधून मिळालेली ही सुविधा केवळ शेतीच्या सिंचनासाठी नव्हे तर भविष्यासाठी एक मोठा आधार होती. पण नियतीने अजून एकदा परीक्षा घेतली. ज्या पिकाला पाणी देण्यासाठी सौर पॅनल बसवले होते तेच सौर पॅनल्स वादळामुळे मोडून पडले, उडून गेले किंवा जमीनदोस्त झाले. काही ठिकाणी पॅनल उचलून शंभर मीटर दूर जाऊन पडले. त्यामुळे वायरिंग निखळली, पंप बंद पडले आणि शेतकऱ्यांना त्यांच्या उभ्या पिकाला पाणी देता आले नाही. त्यामुळे आता प्रश्न उरतो की भरपाई कुठून मिळणार आणि त्यासाठी अर्ज कुठे करायचा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांनी काही गोष्टी ताबडतोब कराव्यात. एक म्हणजे सौर पॅनलचे जे काही नुकसान झाले आहे त्याचे फोटो घ्या. शक्य असल्यास व्हिडिओ पण तयार करा, कारण जेव्हा आपण शासकीय कार्यालयात किंवा कंपन्यामध्ये अर्ज करतो तेव्हा फोटो हे सबळ पुरावा असतो. दुसरं म्हणजे महावितरण आपलं ज्या वेबसाईट आहे, आतापर्यंत सगळी प्रोसेस केली आहे, तिथे तातडीने अर्ज करा. अर्ज करताना पावसाळ्यात झालेलं नुकसान स्पष्ट शब्दात नमूद करा, कारण प्रत्येक कंपन्यांनी पाच वर्षे रिपेअर गॅरंटी दिलेली असते. त्यामुळे नुकसान झालं असतानाही आपण ते मोफत दुरुस्त करू शकतो. पण हे सगळं तेव्हाच शक्य आहे जेव्हा आपण वेळेत क- कृती करतो. अनेक शेतकरी नुकसान झाल्यावर हे झालंच कसं अशा भावनेत अडकून बसतात. पण भावांनो, आजच्या काळात आपल्या कष्टाची किंमत फक्त आपणच समजू शकतो. तुम्ही जर सौर पॅनल बसवताना कंपनीच्या अटी शर्ती वाचून घेतल्या असतील तर आज या भरपाईचा मार्ग तुमच्यासाठी सुकर होतो. आपल्याला सरकारनं अनेक योजना दिल्या आहेत, पण त्याचा फायदा घ्यायचा असेल तर आपल्याला स्वतःहून पुढे जावं लागतं. आता तुम्ही म्हणाल माझं नुकसान झालं पण कोणीच ऐकत नाही, तर हे लक्षात घ्या, ऐकायला कोणी येईल का यावर विश्वास न ठेवता आपण स्वतःच कानावर घालणं महत्त्वाचं आहे. जर कुठे नवं सोलार पंप बसवायचा ठरत असेल तर शेतकऱ्यांनी यावेळी पुरेशी माहिती घेऊनच योग्य कंपनी निवडूनच तरच सौर पंप बसवा. म्हणून भावांनो, हा व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्यांना मी एक गोष्ट सांगू इच्छितो. तुम्ही तुमचं नुकसान भरून काढू शकता, पण फक्त शेतात बसून हळहळ करण्याऐवजी आता उठून योग्य कार्यालयात योग्य अधिकाऱ्याकडे योग्य पुराव्यासोबत अर्ज करा. जिथं अर्ज केल्यावर रिपेअर मिळत असेल तिथे रिपेअर घ्या, विमा असेल तर भरपाई घ्या आणि पुन्हा उभं राहा. शेती ही निसर्गाच्या भरोश्यावर असते, पण आपण हुशारीने आपण धोका टाळू शकतो. तुमचं नुकसान तुमचंच आहे, पण त्याची भरपाई मिळवणं हा तुमचा हक्क आहे. ही माहिती प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवणं हे आपले कर्तव्य आहे. तुमचं नुकसान होऊ नये आणि झालं असेल तर याची भरपाई मिळावी हीच माझी इच्छा आहे. जर तुम्हाला अजून काही शंका प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. प्रत्येक शेतकऱ्यांची मदत करणे हाच माझा हेतू आहे. चला तर मंडळी, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.